नमस्कार मित्रांनो, कांद्यापासून कांद्याच्या बिया बनवण्यासाठी आपण कांद्याचे गोट लावलेले होते, तर हे हळूहळू यायला सुरुवात झालेली आहे. तर याच्यामध्ये बिया तर तयार होण्यासाठी मधमाशीचा खूप मोठा सहभाग असतो. मधमाशी ह्या एका गोंडावरून दुसऱ्या गोंडावर बसते आणि ती परागीभवनाला कारणीभूत ठरते आणि त्याच्यामध्ये बियाची भरणी होते. तर हे गोंडे आलेत कसं ओळखायचं? तर हे हिरव्या कलरचा गोंडा पिवळ्या कलरमध्ये कन्वर्ट झाला आणि कुठे कुठे काळ्या बिया दिसायला सुरुवात झाली की हे आलेत असं समजायचं. हे पूर्ण एकाच वेळी काढता येत नाही, 2-3 फेऱ्यामध्ये याला काढावं लागतं. आणि याच बिया आपण पुढच्या वर्षी उन्हाळ्यात कांदा लागवडीसाठी, कांदा पेरणीसाठी उपयोगात आणणार आहात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.